नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही PM kisan योजनेच्या 18व्या हप्त्याची वाट बघत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, PM kisan योजनेचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर या रोजी सर्वांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. त्यासाठी स्टेटसच्या या तीन गोष्टी ॲक्टिव्ह असणं गरजेचे आहे. तर कोणकोणत्या गोष्टी व त्या कशा चेक करायच्या याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या पेजला फॉलो करा. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम आपल्या PM kisan योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. इथं आल्यानंतर नोन your status याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, जर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जर तुम्हाला माहीत असेल तर तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे आणि जर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला नोन your registration number याच्यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, इथे रजिस्ट्रेशन नंबर काढण्यासाठी तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत. तुम्ही मोबाईल नंबरने सुद्धा रजिस्ट्रेशन नंबर काढू शकता किंवा तुमच्या आधार नंबरने सुद्धा रजिस्ट्रेशन नंबर काढू शकता. तर मित्रांनो, इथे मी माझा मोबाईल नंबर टाकून घेतो. मित्रांनो, मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली इथे कॅप्चर जो दिलेला आहे तो कॅप्चर जसेच्या तसे इथे टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, कॅप्चर टाकल्यानंतर तुम्हाला गेट मोबाईल OTP याच्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो, इथे OTP आल्यानंतर तुम्हाला इथे OTP तुमचा टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, OTP टाकल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस येईल. तर हा तुमचा इथे रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे. इथून तुम्हाला याला कॉपी करून घ्यायचा आहे. मित्रांनो, नंबर कॉपी झाल्याच्या नंतर तुम्हाला बॅक याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला परत नोन your status याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि जो कॅप्चर दिलेला आहे तसं तसं कॅप्चर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, कॅप्चर टाकल्यानंतर तुम्हाला गेट OTP याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर जो नंबर तुमचा लिंक आहे त्याच्यावरती तुम्हाला एक OTP येईल. तो OTP SMS आल्यानंतर तुम्हाला इथे OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे एक इंटरफेस ओपन होईल. तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, इलिजिबिलिटी स्टेटस याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तुमचे हे जे तीन ऑप्शन आहे हे तुम्हाला ऑन असणे गरजेचे आहे किंवा याच्यापैकी कोणतंही तुमचं एखादं नो असेल तर तात्काळ तुम्हाला ते जाऊन चालू करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.